आज दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखा हिंगोलीच्या वतीने वसमत शहर व ग्रामीण हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना गोपनीय माहिती मिळाली असता दिपक दुधाटे वय एकवीस वर्ष, राहणार सारोळा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली याच्याजवळ बेकायदेशीर गावठी पिस्टल आहे अशी माहिती मिळताच त्याच्या घरी छापा टाकून गावठी पिस्टल व पंचवीस हजार रुपयाच्या अग्निशस्त्रासह त्याला अटक करण्यात आली. ही कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, पोलीस निरीक्षक विकास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाब घेवारे, पोलीस अंमलदार राजू ठाकूर, नितीन गोरे, आकाश टापरे, आझम प्यारेवाले, नरेंद्र साळवे, प्रशांत वाघमारे यांनी केली आहे. Arun Dipke, T V seven, Hingoli.